दिले वचन पाळावे हाची धर्म खरा, जनतेच्या उद्धारा राहावे तत्पर. जे बोलतो ते करून दाखवतो या शब्दांवर सदैव ठाम असलेला मी महाराष्ट्राच्या भव्य व्यासपीठावर उभं राहून ज्या ज्या गोष्टींचं वचन दिलं, आज ते प्रत्येक वचन सत्यात उतरताना दिसत आहे. हाच विकास कामांचा लेखाजोखा आज मी तुमच्या समोर सादर करीत आहे. अटल सेतू, धर्मवीर स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज कोस्टल रोड, नागपूर मुंबई हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे महाराष्ट्र समृद्धी महामार्ग, लोकनेते दी बा पाटील नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ, महालक्ष्मी रेसकोर्सवरील मुंबई सेंट्रल पार्क, तसेच मरीन ड्राईव्ह उड्डाणपुलाखालील सुशोभीकरण या आणि यासारख्या महाराष्ट्राच्या विकासाला चालना देणाऱ्या अनेक.